ॐ या देवी सर्वभूतेषु कुलदेवता रूपेण संस्थितः, नमस्तस्यै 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 नमो नमः. रामकृष्ण हरी मंडळी, मी पंढरपूर येथून आचार्य रेखा किशोरी वास्तुशास्त्रावर बोलू काही. यामध्ये आज आपण बघणार आहोत की कुलदेवता. बऱ्याच लोकांना आपल्या कुलदेवताच माहीत नसतात आणि मग ते म्हणतात की आम्ही कुलदेवतेची उपासना कशी करावी. अशा वेळेला आपण आपली कुलदेवता जाणून घ्यायची असेल तर एक सुंदरसा उपाय करायचा आहे. आपणास काय करायचं आहे तर एक असं पंचकोनी यंत्र, पंचकोनी असं जे यंत्र आहे, टाक म्हणतात ह्याला कोणी कोणी, तर पंचकोनी यंत्र आपण चांदीचं करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती श्री कुलदेवता असं आपण लिहून घ्यायचं आहे. आपण जर सोनाराला सांगितलं तर ते हे करून देतात. आणि मग आपण काय करायचं आहे की ह्याला आपण आपल्या मंदिरामध्ये स्थापन करायचं. हे कधी करायचं, हे आपण दोन गुप्त नवरात्र किंवा दोन मोठे नवरात्र, अश्विन नवरात्र किंवा चैत्र नवरात्र येतं किंवा दोन गुप्त नवरात्र येतात, त्यावेळेला आपण करायचं आहे. किंबहुना कोणत्याही महिन्यातल्या मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही हे यंत्र आपल्या मंदिरामध्ये स्थापन केलं आणि मग तेथे श्री कुलदेवता नम श्री कुलदेवता नम असा जर तुम्ही जप केला, एक माळ रोज जप करायची आहे आणि ह्याला फुलं व्हायची, अक्षत हळदी कुंकू अक्षत वाहून रोज पुष्प व्हायचं आहे. अशा पद्धतीने जर आपण पूजन केलं, तुमच्या बाकीच्या देवतांचं जसं तुम्ही पूजा करतात त्याबरोबरच याचं पूजन करावं, त्याला नैवेद्य दाखवावा आणि कुलदेवतेला प्रार्थना करावी की आम्हाला तुमचं स्थान माहीत नाही आहे, तुमचं नाम माहीत नाही आहे, तर आम्हाला ते कळावं. बऱ्याच लोकांचं स्त्री कुलदैवत असतं तर बऱ्याच लोकांचं पुरुष कुलदैवत असतं. कुणाचा व्यंकोबा असतो, कोणाचा खंडोबा असतो, कुणाचा ज्योतिबा असतो. तर देव्यांमध्ये पण म्हटलं आपण तर साडेतीन शक्तिपीठातल्या तुळजा भवानी आहे, महालक्ष्मी आहे, माहूरगडची देवी आहे, सप्तशृंगी आहे किंवा इतरही वाघजाई आहे, अशा अनेक देव्या असतात की कुणाची देवी असते, कुणाच्या देवता असतात, तर कुणाकुणाच्या दोन्ही पण असतात. तर त्यांना जर तुम्ही प्रार्थना केली की आम्हाला तुमचं स्थान कळावं, तुम्ही जेव्हा यथाभावे पूजन करत असतात तेव्हा तुम्हाला कोणीतरी तुमच्या नात्यातनं भेटतं आणि तुम्हाला ते कुलदेवताची माहिती देतं किंवा प्रसारमाध्यमाच्या माध्यमातनं यूट्यूब असेल, इन्स्टा असेल, गुगल असेल, ह्याच्या माध्यमातनं किंवा तुम्ही कुठंतरी गेला आणि एखादं मासिक पत्र वाचायला बसला आणि नेमकं तुम्हाला तुमच्या कुलदेवताविषयी त्या ठिकाणी तुम्हाला माहिती वाचायला मिळते आणि तिथून पुढं जर तुम्ही शोध घेतला तर ती माहिती खरी ठरते आणि तुम्हाला तुमच्या कुलदेवताची ठिकाण, नाव आणि तिची उपासना कशी करावी या सगळ्यांची माहिती मिळते. तदनंतर तुम्ही श्रद्धाभावाने यथोचित जे काही तिचं कार्य असेल ते करावं. तिचं ज्या काही पद्धतीने वेदोपचाराने तिला आपल्या घरामध्ये तिचं स्वागत करायचं आहे ते करून तिला स्थापित करावं आणि पूजन करा करावं. कारण की आपण स भरपूर काही करत असतो, अनेक देवस्थानांना जात असतो, परंतु कुलदेवतेच्या स्थापनेशिवाय किंवा कुलदेवतेच्या पूजनाशिवाय आपली पूजा अपूर्ण आहे. त्यासाठी कुलदेवता घरात असणं खूप आवश्यक आहे. अशा पद्धतीने आज आपण कुलदेवताची उपासना कशी करावी, कुलदेवतेची माहिती कशी घ्यावी हे बघितलं आहे. असेच विविध देवतांच्या उपासनेविषयी तसेच अनेक प्रश्नांची उत्तरं आपली आपण बघूया. अनेक विषयांवर चर्चा करण्यासाठी आपण पुनश्च भेटूया. धन्यवाद.